नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वाळवण रेसिपी. यामध्येच आज आपण बनवणार आहोत tandalache papad. हे पापड तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट छान असे फुलले जातात. पापड बनवताना अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे पापड वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. अर्थातच पापड तळण्यासाठी तेल लागणार आहे. खूप कमी तांदूळाच्या पिठामध्ये खूप सारे पापड बनवून तयार होतात. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हे तांदूळाचे पापड बनवण्यासाठी या इथं मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं बनवलं ते थोडक्यात सांगते. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घरामध्ये फॅनच्या हवेला सुकवून घेतलेले होते. तांदूळ सुकल्यानंतर गिरणीमधून दळून आणले आणि एका सोजीच्या चाळणीने हे पीठ गाळून घेतलेलं आहे. त्यामधलं एक डब्बा भरून इतकं पीठ या इथं मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे पापड बनवण्यासाठी पीठ कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला पुढे पाण्याचा वापर किती करायचा याचा अंदाज येतो. ज्या डब्याने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्या डब्याने मोजून आपल्याला सुरुवातीला नॉर्मल टेम्परेचरवरचं 3 डब्बे इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. पिठामध्ये डायरेक्ट आपण गरम पाणी घातलं तर पिठामध्ये पटकन गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या पटकन फुटल्याही जात नाहीत. त्यामुळे सुरुवातीला नॉर्मल टेम्परेचरमधलं आपल्याला पाणी या पिठामध्ये घालायचं आहे. एक डब्बा पिठासाठी 3 डब्बे इतकं नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी घातलं. त्यानंतर एखाद्या विस्करच्या मदतीने किंवा पळीच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला यामध्ये अजिबात एकही गुठळी ठेवायची नाही. यामधल्या संपूर्ण गुठळ्या आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. हे मिश्रण आहे ते आपल्याला अगदी प्लेनसर बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने विस्करच्या मदतीने याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर या पिठामधल्या सर्व गुठळ्या आहेत त्या फुटलेल्या आहेत. अगदी प्लेनसर अशा प्रकारचे पीठ बनलेलं आहे. पीठ नॉर्मल पाण्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. त्याच डब्याने मोजून 4 डब्बे पाणी घालूयात. एक डब्बा, हा दुसरा डब्बा आहे, तिसरा आणि चौथा. अशा पद्धतीने 4 डब्बे गरम केलेलं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. हे पातेलं मला अपुरं पडत आहे, त्यामुळे मी मोठ्या पातेल्यामध्ये हे सर्व मिश्रण आहे ते ओतलेलं आहे. त्यानंतर हे पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने याला आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. जोपर्यंत याला उकळी येत नाही तोपर्यंत गॅस फुल ठेवायचा. त्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ घालूयात. सुरुवातीला मी 2 चमचे इतकं मीठ यामध्ये घातलेलं आहे. पुढे आपल्याला मीठ कमी वाटलं तर टेस्ट करून आपण यामध्ये मीठ वाढवू शकतो. आता हे मिश्रण आपल्याला सुरुवातीला थोडंसं पातळसर वाटतं, पण घेतलेलं पाणी आहे ते एवढ्या पिठासाठी अगदी परफेक्ट आहे. जसं जसं हे मिश्रण शिजत जाईल तसं तसं ते घट्टसर व्हायला लागतं. थोड्या वेळासाठी असंच आपल्याला हलवत राहायचं आहे आणि गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं हे मिश्रण शिजत येईल तसं तसं हे घट्टसर व्हायला लागतं. 5 ते 6 मिनिटांमध्ये याला छान असा घट्टसरपणा आलेला आहे. हे पहा या पद्धतीने. आता याच्यावरती झाकण ठेवूयात. गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि याला 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच वाफवून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि याला पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण आपण ज्यावेळेस झाकून ठेवतो त्यावेळेस ते मिश्रण ओतू येऊ शकतं, त्यामुळे त्याला अधूनमधून आपल्याला एक वेळा हलवून घ्यायचं आहे किंवा त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे की ते ओतू येत आहे का नाही. ते ओतू येत असेल तर झाकण काढायचं. आता एकदा हलवून घेऊन पुन्हा एकदा झाकण ठेवलेलं होतं, तर इथं बघू शकता हे मिश्रण ओतू यायला लागलेलं होतं. पटकन मी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. तर साधारणपणे मी 10 मिनिटांसाठी हे मिश्रण आहे ते अगदी लो गॅसवरती वाफवून घेतलेलं आहे. मिश्रण वाफवून घेणं म्हणजे शिजवून घेणं. आता यामध्ये मी अगदी पाव चमचाभर इतका पापडखार घातलेला आहे. पापडखार घातल्यानंतर हे एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पापड वाळल्यानंतर चिरू नयेत यासाठी आपल्याला हे पीठ आहे ते व्यवस्थित शिजवणं खूप गरजेचं असतं. आपलं हे पीठ कच्चं राहिलं तर आपलं पापड आहे ते वाळल्यानंतर चिरू शकतात. तर इथं बघू शकता या पिठावरती अशा प्रकारे साय जमा होत आहे आणि याला वेगळ्याच प्रकारची चकाकी आलेली आहे. म्हणजेच आपलं हे पापडचं मिश्रण आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे. पीठ शिजल्यानंतर पापड बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. त्यासाठी एका छोट्याशा भांड्यामध्ये मी अशा प्रकारे शिजवून घेतलेलं हे पीठ आहे ते काढून घेते आणि बाकीचं उरलेलं पीठ आहे ते मी झाकून ठेवते. माझा गॅस अजूनही लोच आहे. तुम्ही जास्त जण असाल तर हे पीठ झाकून ठेवण्याची आवश्यकता नाही, पटपट पापड घालू शकता. डब्यामध्ये काढून घेतलेलं हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे कोमट करायचं आहे आणि त्यानंतर याचे पापड घालायचे आहेत. इथं मी एक पॉलिथिन शीट अंथरून घेतलेलं आहे, याच्यावरती मी पापड घालत आहे. हवं असल्यास तुम्ही सुती कापडाचा देखील वापर करू शकता. पापड घालताना पळीच्या साहाय्याने हे पापड आहेत ते आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. पापड आपल्याला जास्तही जाड करायचा नाही आणि जास्तही पातळ ठेवायचा नाही. तर पांढऱ्या रंगाचे इथं मी काही पापड बनवून घेतलेले आहेत. माझं हे पीठ आहे ते आणखीनही गॅसवरतीच आहे. याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ज्यावेळेस आपण दुसऱ्या भांड्यामध्ये पीठ काढतो त्यावेळेस हे पीठ एकदा छान हलवायचं आहे. जर का पीठ नाही हलवलं तर वरती या पिठावरती थोडंसं पाणी आलेलं असतं, ते पाणी आपण पापडामध्ये मिक्स होतं आणि पापड घातले तर ते चिरू शकतात. त्यामुळे प्रत्येक वेळेस पातेल्यामधून पीठ घेताना ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता मी इथं काही कलरचे पापड देखील बनवत आहे. त्यासाठी यामध्ये मी थोडासा लाल रंगाचा फूड कलर मिक्स केलेला आहे. हा फूड कलर मिक्स केल्यानंतर हे मिश्रण मी थोडंसं कोमट करून घेते.
आणि त्यानंतर मी लाल
रंगाचे पापड देखील अशा पद्धतीने पळीने बनवून घेणार आहे. पापड कलरचे बनवणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही अगदी पांढऱ्या रंगाचे देखील पापड बनवू शकता, पण मला थोडेसे डेकोरेटिव्ह पापड करायचे होते, त्यामुळे इथं मी फूड कलर ॲड करणार आहे. हे tandalache pali papad बनवायला अगदी सोपे आहेत. कमी तांदूळाच्या पिठामध्ये खूप सारे पापड बनवून तयार होतात. तुम्हाला जर का या पापडमध्ये जिरे किंवा लाल मिर्च पावडर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता.
होतात.
आरव हा माझा लहान मुलगा आहे, तो तिखट पापड खात नाही किंवा त्याला जिरेही आवडत नाही, त्यामुळे इथं मी जिरे किंवा काहीच फ्लेवर्स ॲड केलेले नाही.
अगदी
प्लेन अशा प्रकारचे मिठाचे पापड इथं मी बनवत आहे. याच पद्धतीने मी पिवळ्या रंगाचा देखील फूड कलर ॲड केला आणि अशा पद्धतीने हे पिवळ्या रंगाचे देखील मी पापड घालणार आहे. लग्नामध्ये रुखवतावरती देण्यासाठी अशा प्रकारचे डेकोरेटिव्ह पापड खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर या ठिकाणी मी पांढऱ्या रंगाचे पापड बनवले, लाल, पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे देखील पापड बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व पापड मी बनवून घेतलेले आहेत. फक्त एक छोटासा डब्बा भरून मी तांदूळाचं पीठ घेतलेलं होतं, त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे पापड बनवून तयार झालेले आहेत आणि मोठ्या आकाराचे पापड इथं मी बनवलेले आहेत. सकाळून माझ्याकडे ऊन होतं, सकाळ सकाळी हे पापड मी घातलेले होते. उन्हामध्ये पापड छान वाळलेले आहेत. अगदी फॅनच्या हवेला देखील हे पापड तुम्ही सुकवून घेऊ शकता, वाळवून घेऊ शकता. पापड पूर्णपणे वाळल्यानंतरच आपल्याला पॉलिथिन शीटवरून हा पापड आहे तो काढायचा आहे. पापड पूर्णपणे वाळल्यानंतर अगदी पटकन असे हे पॉलिथिन शीटवरून निघले जातात. तुम्ही कापडावर पापड घातलेले असतील तर कापडावरचे पापड वेगळे कसे करायचा याचा व्हिडिओ मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व पापड आहेत ते मी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता पापड काय सुंदर बनवून तयार झालेले आहेत. पापड वाळल्यानंतर बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. यामधले काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तेलात घालता क्षणी हा पापड आहे तो मस्त असा दुप्पट तिप्पट छान असा फुलला जात आहे. पापड बनवताना जास्तही जाड नको, जास्तही पातळ नको, अगदी मीडियम थिकनेसवरती पापड बनवायचा. त्यामुळे पापड वाळल्यानंतर अजिबात चिरला जात नाही. पापडचं मिश्रण अगदी परफेक्ट शिजवायचं, त्यामुळे पापड वाळल्यानंतर अजिबात चिरत नाहीत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही हे पापड बनवले तर तुमचे पापड आहे ते अगदी परफेक्ट बनवून तयार होतील. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले तांदूळाच्या पिठाचे पळी पापड एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. अगदी खुसखुशीत पापड बनवून तयार होतात. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.